कारसूळ ग्रामपंचायतचे सदस्य देवेंद्र धोंडीराम काजळे यांनी गेल्या काही दिवसांपासून पालखेड जिल्हा परिषद गटामध्ये नागरिकांच्या गाठीभेटी घेत झंझावाती दौरा सुरू केला आहे. देवेंद्र धोंडीराम काजळे हे महाविकास आघाडीकडून इच्छुक उमेदवार असून सध्या ते निफाड तालुक्यातील पालखेड जिल्हा परिषद गटामध्ये नागरिकांच्या भेटीगाठी घेऊन उमेदवारीसाठी इच्छुक असून मला तुम्ही एकदा संधी द्या विनंती करत आहेत. पालखेड गटात मुखेड, अंतरवेली, शिरवाडेवणी, पाचोरेवणी, गोरठाण, आहेरगाव, लोणवाडी, नांदुर्डी, रेडगाव, सावरगाव, नांदूर खुर्द, वावीठुशी, कुंभारी, देवपूर, पचकेश्वर, दावचवाडी, रौळस, पालखेड या एकूण 19 गावांचा समावेश असून त्यापैकी तब्बल 7 ते 8 गावांमध्ये देवेंद्र काजळे यांनी थेट मळ्यामध्ये, गावामध्ये व शेताच्या बांधावर जाऊन नागरिकांच्या गाठीभेटी घेतल्या आहेत. सध्या ते मोटरसायकलच्या माध्यमातून गावोगावी नागरिकांच्या भेटी घेतात. पालखेड गटात निवडून आल्यास सर्वांगीण विकास करू असं आश्वासन त्यांनी नागरिकांना भेटीगाठी देताना दिलं आहे.
गटातून सर्वसाधारण जागेवर पालखेड गटात इच्छुक उमेदवार म्हणून लढवत आहे.
आतापर्यंत कुठे कुठे भेटी दिले, कुठल्या गावात?
मी रेडगाव, सावरगाव, नांदूर खुर्द, कारसूळ, नारायण टेंबी आणि आत्ता अंतुर्लीला सर्व घर टू घर आणि बांधावर जाऊन प्रचार करत आहे.
पालखेड गटामध्ये 19 गावं येत्या. सर्व 19 गावातील मतदारांना, नागरिकांना आपण काय आवाहन करा?
काहीच नाही, यावेळेस फक्त मला पालखेड गटातील जनतेने, मतदारांनी एकदा संधी द्या. त्यांना जे काही त्यांच्या समस्या असतील, प्रश्न असतील ते सोडवण्याचा मी कटिबद्ध राहील. माझ्या गावाप्रमाणेच गेली 15 वर्षापासून मी माझ्या गावात जे कामं करतोय त्याप्रमाणे मी या पालखेड गटाचा विकास करू इच्छितोय आणि एकदा जर त्यांनी संधी जर दिली तर त्या संधीचं सोनं निश्चित करील आणि चांगल्या पद्धतीनं कामं करील.